आम्ही सर्व लेडीज मिळून आनंदवन गोखले मळा इथे जेवणासाठी जात आहोत. तर तिथली खासियत अशी आहे की मराठमोळी आणि व्हेजिटेरियन थाळी, अगदी चटणीपासून ते भाकरीपर्यंत सगळं काही गावरान पद्धतीचं जेवण आहे. त्याच्यामुळे आम्ही सगळ्याजणी मिळून आता तिकडे चाललेलो आहोत. आम्ही आता पी एम टीनं चाललेलो आहे सगळ्या मिळून. सगळ्या लेडीजची घाई गडबड चालू आहे. आम्ही पी एम टी मध्ये चढलेलो आहोत आणि आता निघालो आहोत. सर्वांनी आम्ही पास काढलेला आहे आणि बसमधून प्रवास करतोय. तसं हल्ली प्रवास बसमधून होत नाही, आपापल्या टू व्हीलर घेऊन किंवा फोर व्हीलर घेऊन कुठेही जाणं होतं. अशा बसमधून प्रवास करायला छान वाटतं सगळ्यांना आणि जाता येता सोयीस्कर होईल म्हणून सर्वांनी पास काढलेले आहे. आम्ही आता बसमधून उतरतोय, गाडीत गर्दी आहे आणि आम्ही आता बी आर टीमधून उतरतोय. बी आर टीमधून आम्ही उतरलेलो आहोत आणि आम्ही गोखले मळा येथे आता चाललेलो आहोत. बी आर टी बसमधून थोडं उतरल्यानंतर थोड्याशा अंतरावर आहे, त्याच्यामुळे आम्ही चालत चाललेलो आहे सगळ्या जणी मिळून.
आम्ही आता मॅगझिन चौकात आहे आणि हे मंदिर जे आहे ते थोरल्या पादुका मंदिर आहे. आळंदीतून ज्ञानेश्वर महाराजांची पालखी सकाळचा विसावा इथे घेत असते.
गोखले मळ्यात जाण्याच्या आधी साई मंदिर आहे, त्या साई मंदिराचं दर्शन घेऊन आम्ही पुढे जाणार आहोत. त्यासाठी आता मंदिरात चाललेलो आहोत.
मंदिरामध्ये प्रवेश करताच मंदिरातली धून ऐकून मन प्रसन्न झालं आणि शांत वाटलं.
छान साई मंदिर आहे, एकदम शांतता आणि खूप छान वाटतंय मंदिरात आल्यावर. मंदिर खूप मोठं आहे आणि स्वच्छता इतकी खूप सुंदर आहे.
अष्टविनायकांच्या मूर्ती आहेत इथे. सिद्धिविनायक, सिद्धिटेक, बल्लाळेश्वर, चिंतामणी, गिरिजात्मक, लेण्याद्री. अष्टविनायकाचं मंदिर आहे आणि छान मूर्ती आहे. इकडे राम, लक्ष्मण, सीता, विठ्ठल, रखुमाई, कृष्ण, राधे कृष्ण, सगळ्यांच्या मूर्ती. बसमधून उतरल्यानंतर साई मंदिरात जाऊन आलो आणि दर्शन घेऊन आल्यानंतर आता मी रस्त्याने चाललोय. आम्हाला वाटलं की जवळ आहे जवळ आहे, पण जवळजवळ आम्ही दोन ते अडीच किलोमीटर चालतोय. त्याच्यामुळे आता पोचलोय, जवळजवळ पोचलोय. शेवटी आम्ही आलेलो आहोत आनंदवन गोखले मळा ह्या ठिकाणी पोचलेलो आहे आम्ही जेवणाचा आस्वाद घेण्यासाठी. आणि आज सॅटर्डे असल्यामुळे थोडीशी गर्दी वाटते.
आमच्या काही लेडीज इथं थाळीचं पेमेंट करत आहेत आणि हा संपूर्ण मळा जो आहे त्याच्या सभोवताली फळांची बाग आहे, मोठी मोठी झाडं आहेत आणि ह्या गोखले मळ्याची सुरुवात मुकुंद गोखले यांनी एकोणीसशे चौऱ्याण्णवपासून केलेली आहे. ते आधी हुरडा हुरडा पार्टी करत होते, त्याच्यानंतर त्यांनी डायनिंग पण चालू केलेलं आहे. आम्ही आता डायनिंगवर आहे आणि इथे ज्या महिला आहेत, लेडीज स्टाफ आहे, तो आम्हाला जेवण वाढत आहे.
इतके छान आहेत की टेस्ट आहे वेगवेगळी आणि एकदम खूप छान आहे. प्युअर व्हेजिटेरियन हा चांगला उपाय होऊ शकतो किंवा चांगली संधी आहे इकडे गोखले मळ्यात येऊन जेवण मनसोक्त करण्याची. आणि गावरान पद्धतीचं जेवण अगदी खरड्यापासून ते लोण्यापर्यंत, पनीर, पालक भजी, सगळं काही तुम्हाला इथे मिळू शकतं. हे पातळ पिठलं आहे, वांग बटाट्याची भाजी आहे, इथे पापड आहेत, कांदा आहे, पालकची भजी, लिंबाचं लोणचं, खरडा आहे, मीठ आहे, कढी आहे आणि मटकीची मटकीचं वरण आहे, मटकीची पातळ भाजी आहे, बाजरी ज्वारीची भाकरी आणि त्याच्यावरती लोणी आहे गरम गरम.
ही भाजी देऊ? ही वांग्याची. हा.
त्यामुळे खाण्याचा आस्वाद छानपैकी घेता येतोय. गुलाबजाम आहेत स्वीटमध्ये.
कसं आहे जेवण? छान आहे. कुठे आलोय आपण? मोठ्याने सांग जरा, मला ऐकाय ना.
बाजूला जी रिकामी जागा आहे तिथे मोठे मोठी वृक्ष आहेत, त्याच्या खाली बाजली मांडलेली आहेत. ह्या रिकामी जागेत मुलांना खेळण्याची साधनं आहेत. रिकामी बैलगाडी आहे. आमच्यासारख्याच लेडीजचा ग्रुप इथे बरेच आलेले आहेत आणि बाजली जी मांडलेली आहे झाडाखाली त्याच्यावरती जी माणसं आहेत ती विश्रा जेवण करून विश्रांती घेत आहेत, गप्पा गोष्टी मारत आहेत.
आत्ताच आमचं जेवण झालंय, पोटभर सगळे जेवलेत. आता सगळ्यांना झोप आले, मस्त बाजल्यावर सगळे आम्ही बसलेलो इथं आराम करत.
निवांत सगळ्याजणी काही बाजेवर झोपलेले आहेत, काही बसून गप्पा मारत आहेत. थोडक्यात जेवण जिरवण्याचा कार्यक्रम चालू आहे. बैलगाडीत बसून फोटो सेशन चालू आहे. जेवण करून थोडा वेळ बसून गप्पा मारून फोटो सेशन वगैरे करून आता आम्ही घरी निघालेलो आहोत. चारचा टायमिंग झालेला आहे, त्याच्यामुळे सगळ्यांजणी चहाचा आस्वाद घेत आहेत टी स्टॉल समोर थांबून. आम्ही आता परतीच्या प्रवासासाठी घरी जाण्यासाठी बस थांब्याजवळ थांबलेलो आहे, बस स्टॉपजवळ आलेलो आहे आणि आता बसची वाट पाहत आहोत. थोड्या वेळात बस येईल आणि आम्ही घरी निघणार आहोत. बसमध्ये खूपच गर्दी आहे आणि आता आम्ही घरी चाललेलो आहोत. पंधरा मिनिटात घरी पोहोचू. अशा पद्धतीने आम्ही आज गोखले मळ्याला जाऊन मनसोक्त जीवन आनंद घेऊन येत आहोत आणि आमच्या कॉलनीमध्ये आम्ही पोहोचलेलो आहोत. कसं झालं भोजन?
खूप छान.
आता मी घरी आलेले आहे आणि आजचा दिवस खूप छान गेला.